माझा आदिवासी बांधव निसर्गाच्या सानिध्यात नदी किनारी डोंगर पायथ्याशी राहत होता. माझा आदिवासी समाज बांधव खूप श्रीमंत होता. दररोज तो ब्रश एक नवीन वापरत होता. त्याचं नाव दातवन. दातवन करून तो ब्रश टाकत होता. केवणीचा असो, कडुनिंबाचा, तो दातवनाचा वापर करत होता. माझा आदिवासी बांधव दररोज भांडी घासण्यासाठी पावडर वापरत होता. त्याच्या दाराशी, त्याच्या सिकटाशी, बुडाशी त्या पावडरचा ढीग होता. ती भुरकुंडी राखाडी, त्या राखाडीने तो माझा आदिवासी बांधव भांडी घासत होता. डोक्याला शॅम्पू म्हणून नदीकाठची चिकणमाती ओली करून लावत होता. नदीकाठची ओली माती भिजून तो डोक्याला लावत होता. कपड्यांचा साबण म्हणून रिठ्याचा फेस तो वापरत होता. रिठ्याचा फेस तो वापरत होता. माझा समाज बांधव खूप श्रीमंत होता, आनंदी होता, सुखी होता. नागरी संस्कृती शहरापासून दूर राहत होता. निसर्गामध्ये तो एकजूट एक होत होता. माझा समाज बांधव प्राणी पक्षी यांच्या सानिध्यात राहत होता. माझा बांधव जंगली प्राण्याबरोबर फिरत होता. कुत्र्यांच्या संग कुत्री कोंबडी पाळत होता. माझा समाज बांधव निसर्गाच्या सानिध्यात राहत होता. माझा समाज बांधव दर 7 दिवसांनी फरशी लादी नव्याने वापरत होता. माझा समाज बांधव हा शेणाने तो सारवत होता. दररोज माझा बांधव हा शेणाने सारवत होता. लादी 7 दिवसांनी तो पॉलिश करत होता. माझा समाज बांधव हा खूप खूप श्रीमंत होता. माझा समाज बांधव खूप खूप श्रीमंत होता. दरवर्षी तो भिंत बांधत होता. कारवींची बांधत होता, शेणाने सारवत होता. माझा गरीब आदिवासी बांधव हा निसर्गामध्ये अवलंबून राहत होता. दररोज दरवर्षी तो त्याची भिंत म्हणजेच कूड बदलत होता. माझा आदिवासी बांधव दरवर्षी छप्पर बदलत होता. माझा आदिवासी बांधव दरवर्षी छप्पर बांधत होता. छपरावर असलेले गवत बदलून तो पुन्हा नव्याने गवत टाकत असा होत होता. माझा समाज बांधव खूप श्रीमंत होता, मनाने मोठा होता. सागाची पानं, गवताची मोली, गवताचा पेंढ्याने तो दरवर्षी आपलं छप्पर बदलत होता. माझा आदिवासी बांधव खूप समाधानी होता, खूप सुखी होता. दरवर्षी हे त्यांचं नित्य चाललं होतं. निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाकडून तो शिकला होता. जडीबुटी असो, औषध असो, प्रत्येक गोष्टीवर त्याचा एक उपाय होत होता. निसर्गामध्ये राहून निसर्गाच्या औषधी, निसर्गाच्या भाज्या, निसर्गाचा. माझा बांधव एवढा हुशार होता की तो कडू कांद खणून आणून घरी तो भुरकुंडीत शिजवून तो गोड करून खात होता. कडू कांद, कडू करांदे तो गोड करून खात होता. हाही माझ्या बांधवाचा शोध होता. निसर्गातलं काय खावं आणि काय खाऊ नये याचाही तो शोध घेत होता. माझा आदिम बांधव खूप सुखी होता, खूप सुखी होता. जोहार, जिंदाबाद, जय आदिवासी.